माझं नाव मोहिनी मुकेश बरवट आहे. मी इथे सी ई टी क्रॅश कोर्ससाठी आली होती. मला इथे यायच्या पहिले फिजिक्स, केमिस्ट्री हार्ड जायचं. इथे आल्यानंतर माझं ते इझी झालं. भांडे सर, ओक सर आणि बायोलॉजीच्या सरनी खूप हेल्प केली मला. त्यांच्याच्यानी मला अभ्यास करण्यात खूप सोपं गेलं. त्यांच्याच्यानी चांगले पर्सेंटेज मिळा मिळाले. भांडे सर अकॅडमीला मी खूप thank you म्हणू इच्छितो. मला या अकॅडमीमध्ये येऊन खूप चांगला अनुभव आला. मी कोणाला पण ह्या अकॅडमीबद्दल रिकमेंडेड करते की इथे ॲडमिशन घ्या. इथे येऊन तुम्ही तुमचा प्रोग्रेस होणार, तुम्हाला चांगल्या कॉलेजेस मिळू शकणार. इथे येऊन अभ्यास चांगला, इथे खूप फॅसिलिटीज आहे अभ्यासाबद्दल, लायब्ररी वगैरे सगळे आहे. इथे येऊन चांगलं मार्गदर्शन मिळते. काही डिफिकल्टी असली तर हेल्पसुद्धा करतात. कधी चिड म्हणजे कल्ला नाही करत, हमेशा समजून सांगतात. तुम्ही कधीही हेल्प मागा, कधी कल्ला नाही करणार, कधी काहीच नाही करणार. Thank you B S A.